11,000 दिव्यांनी साकारले जय श्रीराम नाव. 251 जोड्यांच्या हस्ते सपत्नीक पूजा. भूषण व रिंकू कासलीवाल यांचा उपक्रम. श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या येथे पार पडत असताना चांदवड शहरात देखील विविध धार्मिक कार्यक्रमांनी प्रभू श्रीराम यांना अभिवादन करण्यात आलं. यात मुख्य आकर्षण ठरले ते 11,000 दीपमान दिव्यांनी साकारलेले जय श्रीराम नाव. चांदवड शहराचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल व रिंकू कासलीवाल यांच्या संकल्पनेतून श्री नेमिनाथ जैन माध्यमिक शाळेच्या प्रांगणात साकारण्यात आलेल्या या प्रतिकृतीला बघण्यासाठी शेकडो रामभक्तांनी गर्दी केली. यावेळी श्री भूषण व रिंकू कासलीवाल यांच्यासह 251 जोड्यांना श्रीराम पूजेचा सपत्नीक मान देण्यात आला. मोठ्या मैदानावर साकारण्यात आलेल्या या प्रतिकृतीभोवती आकर्षक रांगोळी देखील काढण्यात आली होती. सायंकाळी चांदवडच्या नभांगणी फटाक्यांची आतषबाजी सुरू असताना जय श्रीराम नाव साकारण्यासाठी वापरण्यात आलेल्या पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. एकीकडे रामनामाचा गजर, दुसरीकडे दीपमान पणत्या, श्रीराम प्रतिमा पूजन, फुलांची आरास, सगळे वातावरण भक्तिमय झाले. संपूर्ण दिवे प्रज्वलित झाल्यानंतर नागरिकांनी शाळेच्या बाल्कनीत जाऊन ही आकर्षक प्रतिकृती आपल्या डोळ्यात साठवली. चांदवड शहरात पहिल्यांदा एवढा भव्य दिव्य प्रयोग झाल्याने अनेकांनी कौतुक केलं. Lokmanya 24 News, Somnath Jadhav.
ददातु देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि आचम्य. ॐ केशवाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. ॐ विष्णवे नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ श्रीधराय नमः.
ऋषिकेशाय नमः.
नाराय नमः.
दामोदराय नमः.
ॐ सङ्कर्षणाय नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ
प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः.
अधोक्षजाय नमः.
नारायणाय नमः.
ॐ अच्युताय नमः. ॐ जनार्दनाय नमः.
उपेंद्राय नमः.
हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. जगन्नाथाय प्रणवस्य परब्रह्मर्षे परमात्मा देवता
देवी
श्री सीतारामचंद्रो देवता
अनुष्टुप् छंदः सीता सहिता श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेत्
नवकमलदल
स्वर्णनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीता मुखकमलमिलं लोचनं नाना.
ससज्ज धनुषा विशुपुरुषा वक्षयाय निषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणः वक्रतपते सदैव गच्छता सन्नद्ध कवचे खड्गे
चापबाणोदरो इव गच्छन् मनोरथोऽस्माकं रामं पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथि शिरो लक्ष्मणानुचरो बले काकुत्स्थं पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः
वेदेश पुराण पुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् प्रमेय पराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः
अश्वमेधाधिकं पुण्यं स प्राप्नोति संशयः. पीतवाससं स्तुवन्ति नाम
दिव्यैर्न संसारिणो नरः.
रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापते सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधे प्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं
राघवं रावणाय रामाय
भद्राय रामचन्द्राय राम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम.
जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम. जय श्री राम, जय श्री राम. सना.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे. ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
वो रानी, क्या करोगी इनका?